Hello friends, welcome to my channel Seetal Dhawse ब्लॉगमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. फ्रेंड्स, माझा ब्लॉग खूप दिवस झाले आला नाही आहे, त्याच्यासाठी सॉरी. तर चला आपण ब्लॉगची सुरुवात करूया. तर फ्रेंड्स, आम्ही चाललो महादेव चिंचोली. हे हिंगोलीतून अठरा ते पंधरा किलोमीटर दूर एक गाव आहे, तिथं महादेव ची शिवलिंग प्रसिद्ध आहे. तर म्हणलं चला आपण पण जाऊन येऊ. आणि तसं बी श्रावण सोमवार चालू झाले तर पाया पडायला जायच लागतं आहे. तर चला फ्रेंड्स, तुम्हाला पण दाखवते व्हिडिओमध्ये, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. वातावरण खूप छान होतं, मस्त एकदम असे पहाड वगैरे होते, खूप छान वातावरण होतं, खूप मजा येऊ लागली. पुन्हा गा टू व्हीलरवर जायची मजाच वेगळी असते. आणि आम्ही खूप दिवस झाले कुठं गेलोच नव्हतो, त्याच्यानं वातावरण बघा किती सुंदर व्ह्यू आहे. मज्जा आली, खूप मजा आली. माझे हजबंड गाडी चालवू लागले, खूप मजा येऊ लागली. आम्ही बोलत बोलत केव्हा पोहोचलो माहीत पण नाही पडलं. ते सांगू लागले इकडून पण रस्ता आहे, तिकडून पण रस्ता शॉर्टकट आहे, इकडून आणलं. म्हणलं इकडून हायवे रोड आहे, त्याच्यामुळं इकडून रस्ता छान आहे आणि तिकडून कसं रस्ता थोडा खराब आहे, तर प्रॉब्लेम होते ना. तर फ्रेंड्स चला आता बघू समोर. मस्त असं पावसाळ्यामध्ये हिरवं हिरवं असते, किती छान वाटते ना. स सगळीकडं हिरवं हिरवं वातावरण, वाव. थोडेच वेळामध्ये आम्ही पोहोचतो. बघा हे लेकरं कसे पैदल तिथे जातात मंदिरावर. तर हे आलं बघा मंदिर, या साईडला मंदिर आहे, हे मंदिर आहे. तर पहिले इकडून शॉर्टकट रस्ता होता, आता तिकडून असं थोडं बाहेरून केलेला रस्ता आहे. बघा किती गर्दी होती. श्रावण सोमवार, पहिला श्रावण सोमवार होता, त्याच्यामुळं गर्दी बघा किती आहे. तर फ्रेंड्स, आम्ही गाडी लावली बाजूला. आता चला जाऊया मंदिराकडं. इथं बघा किती सारे दुकान होते, फुलचे, बेलपत्रचे, प्रसादचे, लेकराचे खेळणे वगैरे खूप छान होते. तर आम्ही या काकापासून प्रसाद घेतला आणि चप्पल वगैरे इथंच काढली दुकानापाशी. ते काका म्हणे ताई इथंच काढून द्या, मग तिथंच काढली. चला आता जाऊया मंदिराकडे. हे बघा आम्ही लेट झालो होतो, आम्ही दोन वाजता गेलो होतो, त्याच्यानं गर्दी काही एवढी नव्हती. हे बघा आमच्या लक्कीचा आवाज मधामधी.
तर इथं पाय धुवासाठी असं केलं होतं, पाय धुवायचं मग मंदिरात जायचं, खूप छान होतं. हे माझे हजबंड प्रसाद वगैरे घेऊन समोर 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 समोर. हे बघा रांगोळी किती सुंदर आहे, फुलाची रांगोळी काढली होती. वाव, खूप सुंदर होती. मंदिराचं काम बा चालू आहे, बांधकाम थोडं थोडं करून होत आहे. तर बघा फ्रेंड्स, ही शिवलिंग किती सुंदर आहे. आमचं दर्शन वगैरे झालं आता. फ्रेंड्स, हे बघा मंदिर असं होणार आहे, त्याचा सॅम्पल आहे तिथं ठेवलेलं आहे. तर आम्ही दर्शन वगैरे घेतले. आता मंदिराच्या पाठीमागून सगळं तिकडं बस ना बसायचं होतं आम्हाला. थोडं मंदिरात आलं तर बसावं म्हणतात ना, त्याच्यामुळं. बघा किती शांत वातावरण होतं, खूप छान वाटू लागलं. हे काका आहेत ना, त्या झाडाच्या मधातून असे निघत होते, पण ते फसत होते, निघता जमत नव्हतं त्याला. आणि ते काकू बघा झोका खेळत होत्या. वा, मी माझ्या हजबंडला म्हटलं तुम्ही निघून दाखव त्याच्या झाडाच्या आतमधून. मला वाटलं ते निघूच निघता जमणार नाही त्या, पण ते तर येऊन निघून गेले. <laughs> हे बघा पिल्लू समोर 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 कसं जात होता, किती छान वाटत होतं ते. मागं मागं व्हिडिओ काढत होते मी त्याचा. इथं प्रसाद देऊ लागले, तर आम्ही पण प्रसाद घेतला, साबुदाण्याची खिचडी. आणि ते जे ले बाळ होते, हे लेकरं होते ना, ते म्हणलं आंटी तुम्ही व्हिडिओ काढायले का? म्हणलं हां व्हिडिओ काढायला होतं. म्हणते आम्हाला पण व्हिडिओमध्ये घ्या. म्हणलं हां हां घेते घेते, तुम्ही प्रसाद वाटायले ना म्हणून तुम्हाला घेते म्हणलं. तर आता हे आम्ही चाललो आपल्या गाडीकडं फिरत फिरत फिरत. खूप छान वाटलं, दर्शन झाले, पुन्हा वातावरण इतकं छान होतं. ते मी माझ्यासाठी घेतले पोंगे.
त्या मुलीला वाटलं मी तिचे फोटो काढायला, त्याच्यामुळे ती मला म्हणे आंटी फोटो काढा. आता आपण जाऊया आपल्या गाडीकडे. गरमी इतकी होऊ लागली, खूप गरम होऊ लागलं त्या दिवशी. हे बघा माझ्या हसबंडने टिक्का लावला. ब्लॉगमध्ये नवीन असाल तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा माझ्या हसबंडचा रील्स व्हिडिओ काढताना. त्यानं पण इन्स्टावर फॉलो करा, मला पण इन्स्टावर फॉलो करा. त्याची I D आहे जय धवसे, माझी I D आहे Seetal Dhawse. Thank you for watching. Thank you thank you.